20 मे रोजी दुपारी आणि रात्रीच्या सुमारास देवळा तालुक्यातील खामखेडा व परिसरात आलेल्या अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने प्रचंड थैमान घातले. या नैसर्गिक आपत्तीमुळे घरांचे पत्रे उडाले, झाडे उन्मळून पडली, वीज पुरवठा खंडित झाला आणि शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील पत्रे उडाले, तर मोठ्या झाडांच्या मुळासकट पडण्याचे अनेक प्रकार घडले. विजेच्या तारांवर झाडे पडल्याने वीज खांब कोसळून वीज पुरवठा खंडित झालाय. संपूर्ण परिसर काही काळ अंधारात गेला. राज्यमार्ग क्रमांक 27 वरील खामखेडा चौफुलीपासून कळवणकडे जाणाऱ्या रस्त्यावर लिंबाचे झाड रस्त्यावर कोसळल्याने काही काळासाठी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. ग्रामस्थांच्या मदतीने झाड बाजूला करून रस्ता मोकळा करण्यात आलाय. या वादळाचा आणि पावसाचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. कोबी लागवडीसाठी काही शेतकऱ्यांनी बियाणे टाकून रोपे तयार करण्यासाठी तयारी केली होती, परंतु अवेळी पावसामुळे त्या रोपांची नासधूस होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांनी कांदा काढून शेतातच ठेवला होता. साठवणुकीची व्यवस्था न झाल्याने पावसामुळे कांद्याचेही मोठे नुकसान झाले. पाण्यात भिजलेला कांदा खराब होण्याची दाट शक्यता असून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. या प्रचंड नुकसानीची प्रशासनाने तातडीने पंचनामा करून योग्य ती मदत द्यावी, अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थांकडून होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.